महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला लागले आणि इकडे ज्या आमदारांनी उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केली होती तेच एक एक आमदार आता मुख्यमंत्री शिंदेंना सोडून निघाले आहेत. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशी गद्दारी केली त्याचं राजकारण संपवण्यात ठाकरेंना आतापर्यंत यश आलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या राजकीय आयुष्यातून उठवणं हे ठाकरेंना जमलेलं आहे. यातच आता मोठी बातमी समोर येते थेट महाराष्ट्रातून. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पुढच्या महिन्यात होतील. यातच आता पन्नास आमदारांपैकी जे आमदार शिंदे गटासोबत गेले होते त्यातील एका आमदाराने सध्या आपला मार्ग मोकळा केला आहे आणि थेट मुख्यमंत्री शिंदेंना थेट आव्हान दिलं आहे. ते आहेत बच्चू कडू. प्रहार संघटनेचे हे आमदार उद्धव ठाकरे यांच्यासोबतून ते शिंदेसोबत गुवाहाटीला गेले होते आणि त्यांनी पलायन केलं होतं. आता मात्र त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची साथ सोडत आता त्यांच्यावरती शरसंधान साधलेलं आहे. माझे जर वीस पंचवीस आमदार जर निवडून आले तर मुख्यमंत्र्यांचा गणपती करू आणि त्यांना समुद्रात फेकू असा त्यांनी थेट थेट सवाल मुख्यमंत्र्यांना केला आहे. माझ्या सगळ्या योजना लागू करा, शेतकऱ्यांच्या योजना लागू करा, मी राजकारण करणार नाही असा देखील थेट सवाल त्यांनी मुख्यमंत्र्यांना केला आहे. त्यामुळे बच्चू कडू यांनी आपली वेगळी चूल मांडत थेट महायुतीला धक्का दिला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना देखील हा मोठा धक्का मानला जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठा भूकंप आगामी काळात होईल अशी शक्यता आहे.